एक कोटी एकोणीस लाख रुपये किमतीचा गांजा केला हस्तगत. देश शिरवाडे शिवारातील मोहन देवचंद साबळे यांच्या शेतातील घराजवळ ट्रॅक्टर ट्रॉलीसह काळ्या प्लास्टिकचे कापड बांधलेले दिसल्याने व बातमीप्रमाणे संशय आल्याने शासकीय पंच, राजपत्रित अधिकारी, पोलीस स्टॉपसह छापा टाकला असता तेथे एक पोपट ओंकार बागुल, वय चाळीस वर्ष, राहणार रायकोट, तालुका साक्री, हल्ली मुक्काम मोहन देवचंद साबळे यांच्या देश शिरवाडे येथील शेतात हा मिळून आला. त्याच विचारपूस केली असता सदरचे शेत व खालील नमूद गांजा सदृश मुद्देमाल मोहन देवचंद साबळे यांच्या मालकीचे असलेबाबत सांगितले. सदर कारवाईत खालीलप्रमाणे गांजा सदृश अंमली पदार्थ मिळून आलाय. एक कोटी एकोणवीस लाख तेवीस हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कामगिरी माननीय श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, माननीय किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, श्री संजय बाबडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धुळे ग्रामीण उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम पवार, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा धुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, प्रभारी अधिकारी पिंपळनेर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक Prakash Patil, police head constable Sandeep Patil, Prashant Chaudhari, Sadesingh Chavan, police constable Atul Nikam, Kamlesh Suryavanshi, Rajiv Gite, Pimpalner police ठाण्याचे police head constable Kantilal Ahire, police constable Deepak Patil, Bharat Bagul, Sandeep Pawara, Somnath Patil, Dinesh Mali यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर सहसंपादक अनिल बोराडे.
पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये अशी एक बातमी, गुप्त बातमी होती की देश शिरवाडे या शेत शिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गांजाची साठवण झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही टीम पाठवली असता त्याच्यामध्ये एकूण अठरा आपल्याकडे प्लॅस्टिकच्या मोठ्या गोण्यांमध्ये गांजा आपल्याला आढळून आलेला आहे. त्याची जी मार्केट व्हॅल्यू आहे ती साधारणतः एक कोटी एकोणीस लाख आहे. पाचशे बेचाळीस किलो हा गांजा आहे आणि एकूण ट्रॅक्टर जो आहे तो सहा लाखाचा, म्हणजे एक कोटी पंचवीस लाखाचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे. घटनास्थळी जो केअरटेकर होता पोपट बागुल, वय वर्ष चाळीस, त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे मोहन साबळे, त्याचंच ते शेत आहे. हा सध्या फरार आहे. त्याचं नाव एफ आय आरमध्ये घेण्यात आलेलं आहे आणि N D P S act through पुढील कारवाई चालू आहे.